नमस्कार. महानगरपालिकेचं election ची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि बरेच जण उमेदवार आपल्याला मी वार्डामध्ये हे विकास करणार आहे, विकास पुरुषांचा महापूर आलेला आहे आणि या महापुरांना आपल्याला त्याच्यामध्ये त्यांच्या आमिषामध्ये त्या महापुरात वाहून न जाता महानगरपालिकेची निवडणूक खऱ्या अर्थानं हे स्थानिक प्रश्नांवर लढली केली पाहिजे. प्रश्न असा आहे की ज्या स्त्रियांना, ज्या उमेदवाराला मी सतरा वर्ष झाले थेरगावमध्ये राहतोय त्यांना मी कधी बघितलंच नाही, डायरेक्ट फोटो election की आम्ही विकास करणार. अहो ताई, आम्ही तुम्हाला कधी बघितलंच नाही, तुम्हाला डायरेक्ट आम्ही फोटोतच बघितलोय. आता तुम्ही कधी घराच्या बाहेरच निघला नाही, तुम्ही एवढ्या श्रीमंत, तर मला एक सांगा की तुम्हाला निवडून द्यायचं कोणत्या तत्वावर? हा एक जागृत मतदार या नात्यानं मलाच नाही सगळ्यांना प्रश्न पडलेला असतं. काही जण बोलतात, काही जण बोलत नाही, फक्त फरक एवढाच आहे. तर खऱ्या अर्थानं महानगरपालिकेचं election जे असतं ते स्थानिक प्रश्नांवर लढलं गेलं पाहिजे. कारण तुमच्या वार्डामध्ये जे मतदार असतील, मी त्यांना नम्र विनंती करू इच्छितो की आपल्या वार्डामध्ये आपल्याला काय काय आवश्यक आहे आणि ते सोडवणारं नेतृत्व तेवढं सक्षम आहे का, ते सॉल्व्ह करू शकतं का? आता मी काही गोष्टी सांगतो तुम्हाला. सर्वात महत्त्वाचं की पाण्याचा प्रश्न असतो. चांगलं पाणी आपल्या घरी आलं पाहिजे, आपल्या चांगल्या रोड असले पाहिजे, आपल्या जे कॉलनी असतं, रस्ता असतं, चार चार एक एक दोन दोन महिन्याला जी पाईपलाईन असतं ड्रेनेजची ती चोकअप होते, ते तत्पर सॉल्व्ह केली पाहिजे. चांगलं आरोग्य महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस आपण दवाखान्यात जातो तर किती सामान्य नागरिकाला हेलपाटे घ्यावं लागतात, इकडे जा तिकडे जा, तिकडे चिठ्ठी काढ, इकडे चिठ्ठी काढ, आणि हे अत्यंत सोपं काम करू आपण शकतो. तर हे काम एक सोपं पद्धतीनं जर केलं आणि याच्यामध्ये जर नागरिकांनी खऱ्या अर्थानं प्रशासनाला जर का आपण हेल्प केली तर ते सोपं काम होऊ शकतं. हा त्रास आहे, हा त्रास सॉल्व्ह करणारा नेता आपल्याला, नगरसेवक आपल्याला निवडायचा आहे. कोणता पक्ष, कोण कसं, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. स्थानिक प्रश्नांवर जो आपल्याला प्रश्न तत्परतेनं सोडवणार, सामान्य नागरिकांचा फोन रात्री बाराला जरी आला तरी उचलणारा नगरसेवक आपल्याला पाहिजे. महत्वाचा प्रश्न हा आहे. आश्वासन नाही, कृती. तुम्ही ऍक्शन करणार. बरेच जण फ्युचरमध्ये बोलतात की मी हे करणार ते करणार, मग तुम्ही आतापर्यंत कुठे गेले होते?
प्रश्न हा आहे की तुम्ही आतापर्यंत कुठे गेले होते? आणि ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना तर मात्र आम्ही निवडून देणारच आहे. आणि आणखी आमचे कामं कोणते बाकी आहेत ते पण जरा नगरसेवकांनो मी तुम्हाला सांगतोय. सर्वात महत्त्वाचं आहे की आपलं शिक्षण दर्जेदार करण्याची गरज आहे. ज्या आपल्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत, फॅसिलिटी खूप आहेत. जोही शिक्षण सभापती होणार आहे त्यांना मी पत्र लिहिणार आहे की फॅसिलिटी खूप आहेत, परंतु मात्र प्रायव्हेट शाळांची संख्या वाढल्यामुळं तिथं पटसंख्या भरपूर आहे आपल्या महानगरपालिकेच्या शाळेत, पण दर्जेदार शिक्षण सुधारण्याची गरज आहे. हा लय महत्त्वाचा विषय आहे. ज्यावेळेस शिक्षण प्रत्येक समित्यांचे सभापती ज्यावेळेस नेमल्या जातील त्यावेळेस प्रत्येक सभापतीला मी स्वतः जाऊन भेटणार आणि त्यांना माझं पत्र देणार की सर, खऱ्या अर्थानं हा अभाव आहे आणि हे आपल्या सिटीच्या प्रगतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे, ते तुम्ही पाऊल उचललं पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की तुमचं आरोग्य असेल, तुमचं शिक्षण असेल, तुमचे रस्ते असेल, तुमचं पाणी प्रश्न असतील, बरोबर, तुम्हाला येणाऱ्या समस्या असतील, ह्या समस्या सोडवणारा नेता आपल्याला ऑन the spot आपल्या सामान्य नागरिकांना सोडवणारा नेता आपल्याला पाहिजे. बरेच लोक बाहेर गावून इथं येतात, बरोबर, त्यांना सिटीचे नियम रूल्स हे माहिती नसतात, ते इथे मतदार होतात आणि खऱ्या अर्थानं मग त्यांना खूप त्रास होतो. त्यांना तत्परतेनं सेवा देणारा आपल्याला जो नगरसेवक आहे तो आपल्याला पाहिजे आहे. आश्वासन कोणी येतं कोणी देतं, बरोबर, कोणी त्यांचं मागचं बाहेरचं प्रकरण त्याचं उकरून काढतं, कोणी भ्रष्टाचाराचे प्रकरण उकरून काढतात. मग भ्रष्टाचाराचं प्रकरण उघडून काढल्यानंतर तुम्ही खूप चांगले आहात असा त्याचा अर्थ होत नाही. हा लय महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्वसामान्य नागरिकांना, एक जागृत मतदाराला सर आम्हाला भरपूर प्रश्न असतात. मला साधा आणि सिंपल प्रश्न विचारायचा आहे. स्थानिक पातळीवरचं महानगरपालिकेचं election आहे, केंद्रीय मंत्री इथं येऊन भाषण देऊन जातात, आपल्या महाराष्ट्राचे मंत्री येऊन इथं भाषण देऊन जातात. अहो सर, आमच्या स्थानिक प्रश्नावर हे त्या नगरसेवकाला, स्थानिक उमेदवाराला जेवढी माहिती असणार तेच आमचा तो प्रश्न सॉल्व्ह करणार, बरोबर. तुम्ही काय करणार, आमच्याकडून टॅक्स गोळा करणार, निधी जमा करून घेणार आणि आम्ही ते काम तुम्ही यांच्यावरच थोपवणार. तुम्ही येणार, गळागळा भाषण देणार, निघून जाणार. पण करावं तर यांना लागतं ना, आणि आम्ही थेट यांना जबाबदार असतो, कारण आम्ही एक जागृत मतदार आहे आणि मतदार हा लोकशाहीमध्ये राजा असतो. आता प्रत्येक घरी जे काही उमेदवार फिरत आहेत, मला अक्षरशः हसायला येतं की राव किती हात जोडून ते विनंदा विनंती करतात, आपल्या भावना मांडतात की मला मतदान करा. मग तुम्ही कोरोनामध्ये कुठे गेले होते? तुम्हाला कधी कोरोनामध्ये आम्ही बघितलंच नाही. कोरोनामध्ये ज्यांना जेवू घातलं हे वार्डातले नगरसेवक तुम्हालाही माहीत असतील, मग आता मतदान त्यांनाच होणार.
प्रत्येकांना मास्क लावून जे उमेदवार कोरोनाच्या काळामध्ये सामान्य नागरिकांना एक आपलं कुटुंब म्हणून ते ज्या कुटुंबाला आपलं समजून जे त्यांचे प्रश्न सॉल्व्ह केलेले असतील ते निवडून येतील. तिथं कोणता पक्ष बघितला जाणार नाही, कोणतं काय जात धर्म लिंग पंथ तसला विषयच नाही. विषय आहे प्रामाणिक मनुष्य निवडून आला पाहिजे, काम करणारा. पुढचा तर लय मोठा प्रश्न आहे. महानगरपालिकेचे वार्डकांच्या विकासासाठी अनेक प्रकारचे टेंडर निघतात. त्या टेंडरमध्ये भ्रष्टाचार न करणारा नगरसेवक आपण निवडून दिला पाहिजे. टेंडरमध्ये किती पर्सेंटेज त्याला भेटतात याची चौकशी करणारा उमेदवार तर आम्ही आहे. आम्ही ते उमेदवाराचं सगळं आम्हाला सगळं माहीत असतं, कारण कोण कोणाचं टेंडर आहे, टेंडर देणारे कोण असतात, कोण किती पर्सेंट घेतं, काय करतं, हे सगळं जागृत मतदाराला माहीत असतं. परंतु मात्र आम्हाला निष्पक्षपातीपणे जेवढा काही तुम्हाला निधी भेटतो तो वार्डामधल्या समस्यावर खर्च करणारा आम्हाला नगरसेवक पाहिजे. हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सामान्य नागरिकांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे तो प्रश्न ते बरेच नागरिक मला भेटतात की सर ह्या गोष्टी आपल्याला अशा सॉल्व्ह होत नाहीत, आम्हाला असा त्रास होतो, तर त्या सॉल्व्ह करणारा आम्हाला नेता पाहिजे. आणि असे प्रामाणिक नेते राजकारणामध्ये आहेत. फक्त आपण फॉलोअप घेतला पाहिजे, आपण प्रामाणिकपणे त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, प्रामाणिकपणे आपलं नेतृत्व, आपले असणाऱ्या समस्या आपण त्यांना सांगितलं पाहिजे. नव्वद टक्के जरी नसले तरी दहा टक्के मला माहित आहे की प्रामाणिक नगरसेवक आजही आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहेत, जे प्रामाणिक जनतेचा रात्री दहाला जरी कॉल आला तरी उचलून ते सॉल्व्ह करणारे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते पण आहेत आणि उमेदवार पण आहेत. त्यांना माझा सलाम आहे आणि ते काम करतील आणि अशाच नागरिकांना आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण निवडून द्यायचं आहे. अत्यंत प्रामाणिकपणे असणारे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असे असेल की स्थानिक पातळीवरच्या ज्या ज्या आपल्याला काही समस्या असतील, सर्वात महत्त्वाचं की मी नगरसेवकांना विनंती करतो सरांना, जे काही आपल्या वार्ड क्रमांक तेवीस चोवीस मध्ये असतील, त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस जे काही आपल्या आजूबाजूला रहाटणी काळेवाडी या थेरगाव परिसरामध्ये असतील, त्यांना सर्वात महत्त्वाचं की मी विनंती करतो की आपल्या वार्डामध्ये जे पी सी एम सीचं जे काही क्रीडांगण आहे, पी सी एम सीचं जे ग्राउंड आहे वेंगसकर अकॅडमी, शनिवार आणि रविवार हे सर्वांसाठी मुलांना खेळायला ते खुलं झालं पाहिजे. तिथं खाली एक वनदेव नगरमध्ये आपलं ग्राउंड आहे, ते माननीय अभिषेक भाऊंनी तयार केलेलं आहे, त्यांच्या प्रयत्नातून ते झालेलं आहे, त्यांना सलाम आहे. परंतु मात्र जे पी सी एम सीचं, कारण आपल्या वार्डामध्ये ते ग्राउंड आहे आणि ते ग्राउंड झालेलं आहे. मग शनिवार आणि रविवार हे सुट्टीचे दिवस असतात, तिथं संपूर्ण आपल्या काळेवाडी, रहाटणी, थेरगाव परिसरातल्या मुलांचे जे नेतृत्व गुण आहेत ते त्यांना निर्माण झाले पाहिजे, त्यांच्यातली खेळाडू वृत्ती निर्माण झाली पाहिजे, त्यांना आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीयचा प्लॅटफॉर्म निर्माण झाला पाहिजे. यासाठी ते ग्राउंड शनिवार आणि रविवार जे निवडून येणारे नगरसेवक असतील, मला त्यांना नम्र विनंती करायची आहे की तुम्ही याचा पहिले पाठपुरावा करायचा आणि शनिवार आणि रविवार ते ग्राउंड आपल्या परिसरातली रहाटणी, काळेवाडी, थेरगाव परिसरातली सर्वांना मुलांसाठी ते खेळायला खुलं करायचं आहे, जी मेन पिच आहे ती सोडून. कारण खऱ्या अर्थानं मुलांना खेळायला ती बाकीच्या ग्राउंडमधली जागा कमी पडते, तिथं नागरिक सकाळी व्यायामाला जातात, मग मुलं कुठं खेळणार? तर अशा अनेक समस्या निर्माण होतात. आता बाकीच्या वार्डामध्ये एवढं छान ग्राउंड नाही आहे, आपल्या वार्डामध्ये आहे. फक्त नगरसेवकांनी तसा प्रस्ताव, तसं पत्र पीसीएमसीचा फॉलोअप घेऊन सन्माननीय आयुक्त साहेबांशी बोलणी करून, पत्रव्यवहार करून ते मंजुरी निर्माण करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या परिसरातील मुलं तिथं खेळतील, त्यांच्या नेतृत्व गुणांचा विकास होईल आणि हे मुलं खऱ्या अर्थानं तुमच्या पाठीशी उद्याचं भविष्य निर्माण करू शकतील. मला पूर्ण माहिती आहे. हे माझी एक नम्र विनंती आहे. सर्वात दुसरी नम्र विनंती अशी आहे की आपल्यामध्ये जे डॉक्टर आहेत, पीसीएमसी मध्ये जे डॉक्टर आहेत, ती टेंडर भरती पहिल्यांदा बंद करायची आहे. परीक्षा घेऊन तिथं असणारे पूर्ण डॉक्टर्स हे ट्रेन पाहिजेत. एखादा डॉक्टर आला असेल तर तो इमर्जन्सी असेल तर त्याला कॉल करून बोलवतात, बरोबर? कारण बी एच एम एस असेल, एम बी बी एस असेल, एम एस असेल, यांच्या डॉक्टरची संख्या त्या लोकसंख्येच्या मानानं त्या वार्डामध्ये आरोग्याच्या कमी आहे. माझं जर खोटं असेल तर तुम्ही जाऊन बघा, कारण मी जेव्हा पीसीएमसीच्या दवाखान्यामध्ये जातो, अत्यंत सुंदर बिल्डिंग आहे, पूर्ण स्वच्छता आहे, खूप छान आपला दवाखाना आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की आपण थेरगाव, काळेवाडी, रहाटणी या भागात राहणारे नागरिक खऱ्या अर्थानं खूप भाग्यवान आहेत. अहो, सगळ्या सुविधा तुम्हाला रोडला आहेत, सगळ्या सुविधा. थेरगावचं एवढं मोठं चांगलं हॉस्पिटल आपल्यासाठी अत्यंत रोडवर आहे. पहिले आपण वायसीएमला जायचो, एक तास जायला लागायचा. तर खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्या सुविधा अत्यंत रेल्वे पासून आपल्याला जवळ आहेत. थेरगाव, काळेवाडी, पिंपरी, रहाटणी आपण सगळे नागरिक भाग्यवान आहोत की आपण अशा सुंदर अशा सुवर्ण मातीमध्ये आपण इथं राहतोय. परंतु मात्र इथले स्थानिक नेतृत्वासाठी आपल्याला ते फॉलोअप घेणं, त्यांनी ते काम करणं आणि त्यांना निवडून देणं हे आपल्याच्या काळाची गरज आहे. मी सर्वात महत्वाचं की एक जागृत मतदार, एक शिक्षक या नात्यानं, या परिसरातला मतदार या नात्यानं ही माझी कळकळीची आणि नम्र विनंतीची ही एक माझ्या मनामध्ये जे आहे की बाबा एक चांगला उमेदवार, आमची मतदाराची भावना काय आहे, काही आम्हाला स्थानिक ज्या समस्या आहेत या स्थानिक समस्या ज्या आम्ही सॉल्व्ह करणार आहेत. संपूर्ण नागरिकांना सुद्धा माझं विनंती राहील आपल्या पिंपरी चिंचवडच्या परिसरातल्या की स्थानिक प्रश्न जो तुमचे सॉल्व्ह करेल प्रामाणिकपणे त्यालाच निवडून द्यायचा आपण. आणि खऱ्या अर्थानं आपल्या वॉर्ड, आपला सुजलाम सुफलाम जी पिंपरी चिंचवड आहे, कोणाच्याही आमिषाला बळी पडायचं नाही, कोणी पैसे दिले तरी घ्यायचे नाही. आपलं मत, आपला स्वाभिमान, आपला हक्क, आपला अधिकार जे लोक विकतात त्यांना नंतर बोलायला किंमत नसते. तुम्ही दोन हजार, अडीच हजार, दोन हजार पाचशे रुपये घेणार, तुमचं मत विकणार आणि त्यामुळे त्या गोष्टीला काही किंमत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचं मत विकून तुम्ही आजकाल तुम्ही फक्त काय दोन हजार रुपये डीमार्टला जाऊन किराणा घेऊन येणार, त्याच्या पलीकडे तुम्ही काही करणार नाही. तुमचा अधिकार, तुमची जागृती तुम्ही विकणार. तुम्हाला नंतर पाच वर्ष त्या नगरसेवकाला हे माझं काम राहिलं म्हणून तुम्हाला फोन नाही, तुम्हाला फोन सुद्धा तुम्ही करू शकत नाही आणि त्यांच्याकडे बघू शकत नाही. आपला अधिकार, आपला स्वाभिमान कधी कोणाला विकायचा नसतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला ही जी सुविधा आहे ही खऱ्या अर्थानं आपण केली पाहिजे आणि अशाच नगरसेवकाला आपण निवडून देणार. मला पूर्ण माहिती आहे की पिंपरी चिंचवडमध्ये सगळे जे काही नागरिक असतील, जे मतदार असतील ते जागरूक आहेत. हे सर्वांनी आपण एकत्र काम करूया, प्रशासनाला प्रश्न विचारूया, आपले काम करून घेऊया आणि पिंपरी चिंचवड शहराला सुजलाम सुफलाम बनवूया. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.